36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड येथे प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान अंतर्गत Lupin Human Welfare and Research Foundation आणि जिल्हा क्षयरोग केंद्र औरंगाबाद तसेच तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय सिल्लोड यांच्या संयुक्त विद्यमाने सिल्लोड तालुक्यातील 15 क्षयरुग्णांना फूड बास्केट किटचं वाटप करण्यात आलं आहे. यावेळी जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर गणेश कल्याणकर, गटविकास अधिकारी रत्नाकर पगार, पंचायत समिती सिल्लोड तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नासेर खान पठाण तसेच लुपिन कंपनीचे प्रशांत गव्हाण, नितीन ठोंबरे, श्रीकांत चौधरी, सुनील काळे, अभिषेक बाळासाहेब गर्जे, नितीन गोखले, गणेश तायडे आणि आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर कल्याणकर यांनी क्षयरुग्णांना क्षयरोग या आजारावर कशाप्रकारे नियंत्रण करता येईल याबद्दल मार्गदर्शन केले. म्हणजेच उपचार पूर्ण करणे, आहार याकडे लक्ष देणे, आपल्यापासून इतर व्यक्तींना क्षयरोग आजाराची लागण होऊ नये, भविष्यात आपल्याला पुन्हा हा आजार होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची याबद्दल मार्गदर्शन केले. तालुक्यातील 50 रुग्णांना फूड बास्केटच्या किटचं वाटप करण्यात आले, जेणेकरून औषध उपचार काळामध्ये रुग्णांना सकस आहार मिळावा आणि रुग्ण पूर्णपणे बरा व्हावा. यावेळी गट विकास अधिकारी रत्नाकर पगार यांनी क्षयरुग्णांना मार्गदर्शन केले. तसेच लुपिन कंपनीतर्फे गर्जे यांनी मार्गदर्शन केले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नासेर खान यांनी आभार व्यक्त केले.
जे आपल्या तालुक्यातले क्षयरोगी आहेत त्यांच्यासाठी जी CSR माध्यमातून जी कंपनीने आधी कार्यक्रम घेतला, मी प्रथमतः त्या कंपनीचं आभार मानतो की जनरली CSR द्यायला ज्या काही कंपन्या आहेत त्या फार माघार घेत असतात. मी बऱ्याच कंपन्यांकडे म्हणजे आता तर नवीन झालो, पण इतर ठिकाणी जेव्हा काम केलं तर CSR ज्या मागितलं तर ते फार नकारात्मक होत्या. आता ही कंपनी आपल्याला म्हणजे शासन म्हणतं की शासन आपल्या दारी, तसं कंपनी आपल्या दारी आहे, CSR देते. म्हणजे लुपिन कंपनीचं तर मी फार म्हणजे प्रथमतः फार मोठ्या प्रमाणात आभार मानतो. आणि माझ्या आत्महत्याग्रस्त असा सिल्लोड तालुका आहे, याच्यामधल्या क्षयरोगांसाठी तुम्ही आता चांगलं काम सुरू केलेलं आहे. त्याच्याचबरोबर कल्याणकर सरांनी तुम्हाला इथं आणलं, त्यांचेही आभार मानावे तेवढे थोडे राहील. याचं कारण असं की त्यांनी या तालुक्यामध्ये यापूर्वी 5 वर्ष काम केलेलं आहे, त्यांना तालुक्याचं बऱ्यापैकी माहिती आहे. कल्याणकर सरांनी तुम्हाला सांगितलं की आम्ही काय देणार काय देणार. आता तुम्हाला जे काही आरोग्याचे किट देणार त्याचं कारण असं आहे की जी लुपिन कंपनी आहे ती जी काही तुम्हाला औषधं देते किंवा शासनाला औषधा पुरवठा करते आणि तेच आपण शासना कल्याणकर डॉक्टरांच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक बाबाला दरमहिने 6 महिन्याकरता आपण औषधं देत असतो. मग ते औषधं देताना त्याच्याबरोबर जो काही आहार असतो, डॉक्टर आपल्याला नेहमी सांगत असतात बघा जेवणानंतर गोळी घ्या किंवा जेवणाआधी गोळी घ्या. म्हणजे त्याचं कारण असतं की पोटामध्ये चांगला आहार गेला पाहिजे. आणि त्याच पद्धतीचं तुम्ही आता ते फूड पॅकेट आपण देतात, अतिशय चांगली बाब आहे. म्हणजे त्या गोळ्यांचा इफेक्ट जो आहे तो लवकरात लवकर होईल आणि तुमचा जो आजार आहे तो लवकर बरा होईल.
असं ह्या लुपिन कंपनीचं खरं म्हणजे ध्येय असेल असं मला वाटतं की लवकरात लवकर रुग्ण बरा झाला पाहिजे. डॉक्टरांनी चांगल्यापैकी चांगलं मार्गदर्शन केलं. मी काही जास्त आता या ठिकाणी बोलू शकत नाही. पुनश्च एकदा मी लुपिन कंपनीचा आभार मानतो. आमच्या THOनी इथं तो कार्यक्रम घेतला, त्यांचाही आभार मानतो आणि कल्याणकर सरांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
परत तुम्हाला दर महिन्याला आम्ही 500 रुपये देतो. जे तुम्हाला ट्रीटमेंटसाठी मदत करतात त्या लोकांना पण उपचार तुम्ही दुरुस्त झाल्यानंतर त्यांना पण आम्ही 1000 रुपये देतो. बऱ्याच लोकांना बिडाक्विलिन एक असं औषध आहे की ज्याची एका डब्बीची किंमत 18 लाख रुपये आहे. म्हणजे माझी जिल्ह्याचा अधिकारी असूनही माझी तेवढी पैसे खर्च करण्याची ऐपत नाही. डेलामाइड नावाचं औषध आहे जे खाजगीमध्ये मिळत नाही, पण त्याची किंमत 10 लाखाच्या जवळपास आहे. म्हणजे एका रुग्णाला म्हणजे जे की ज्यांना थोडा गंभीर प्रकारचा क्षयरोग होतो याच्यासाठी शासन एका रुग्णासाठी जवळपास 28 लाख रुपये खर्च करते, जे की एका चांगल्या घरातल्या माणसाची सुद्धा ऐपत नाही. आणि ह्या सगळ्या सुविधा आपण फ्री ऑफ कॉस्ट देत असतो. तर ही सगळी औषधी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिली जातात. ती नियमित घेणं आणि या रोगातून लवकरात लवकर मुक्त होणं हे एवढंच आपल्या डोक्यामध्ये असावं. आणि या रोगाच्या बाबतीत फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती जी एक 25-30 वर्षापूर्वी होती तशी परिस्थिती अजिबात नाही आहे. आता खूप चांगल्या प्रकारचं मेडिसिन मार्केटमध्ये अवेलेबल आहे, सरकारी यंत्रणेकडे अवेलेबल आहे आणि याच्यामध्ये 100% जर नियमित औषध घेणार असेल तर त्याच्यात 100% तो रुग्ण बरा होतो. त्याच्यामध्ये घाबरून जाण्यासारखं अजिबातच नाही आहे. अगोदर त्याला वेगळ्या पद्धतीनं जुन्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये हे बऱ्याच तिरस्कार व्हायचा, त्या रुग्णाला बाजूलाच ठेवायचं. आता पण काही ठिकाणी मी बघतो की ते रुग्ण घराच्या बाहेरच बाजूला कुठेतरी त्याची राहण्याची व्यवस्था केलेली असते. हे अतिशय क्रूर प्रकार आहे. त्याच्यामध्ये एवढं म्हणजे घाबरून जाण्यासारखा विषय नाही. त्याच्यासाठी आरोग्य यंत्रणा तुम्हाला वेळोवेळी तुमचं काउन्सिलिंग करत असते, त्याच्याबद्दल मार्गदर्शन करत असते. आणि माझी एकच अपेक्षा आहे याच्यामध्ये की तुम्ही ह्या सगळ्या कार्यक्रमाला सगळ्यांनी आरोग्य यंत्रणेला सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त आमच्याकडे तपासण्या कराव्यात आणि लवकरात लवकर आपल्या आजाराच्या बाबतीमध्ये निदान करून उपचार सुरू करावे आणि गावामध्ये पण याची चांगली प्रसिद्धी करावी. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आमचे गटविकास अधिकारी आणि लुपिनचे सर्व पदाधिकारी यांचं सर्वांचं मी आभार मानतो. आणि त्याचबरोबर जे तुम्ही रुग्ण आणि गटप्रवर्तक किंवा आशा कार्यकर्ते आणि आरोग्य यंत्रणेचे जे कर्मचारी इथे उपस्थित आहेत त्या सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.
जमलेल्या सगळ्यांचे आधी आभार मानतो. आणि मी तुम्हाला हे सांगतो, एवढं सांगू इच्छितो, मी लुपिन कंपनीमध्ये जिथे काम करतो तिकडे आम्ही क्षयरोगावरच्या गोळ्या बनवतो. तर ह्या गोळ्या जे सरकारकडून तुम्हाला, या साहेबांकडून, यांच्या डिपार्टमेंटकडून ज्या गोळ्या तुम्हाला मिळतात त्या फक्त एवढं सांगेल की तुम्ही वेळोवेळी घेत राहा. कोणत्याही गोळ्या कधीही सोडू नका, घेणं बंद करू नका. हा आजार पूर्णपणे बरा होतो. तो व्हायला जो वेळ लागतो तो वेळ वेळ लागत असतो, त्या पूर्ण वेळेला तुम्ही गोळ्या मात्र कंप्लीट करत राहा, घेत राहा, त्या गोळ्या सोडू नका.
आणि बाकी पण तुम्हाला कंपनीबद्दल माहिती दिलेलीच आहे. आमची कंपनी पूर्ण जगभरामध्ये, म्हणजे आपल्या भारतात असू द्या आणि पूर्ण जगभरामध्ये क्षयरोगाच्या गोळ्या पाठवत असते. आम्ही बनवून तिकडच्या देशांमध्ये पण, बाहेरच्या देशांमध्ये पण पाठवत असतो. तर तुम्हाला जे योजनांचा लाभ तुम्ही घेत राहा आणि त्या गोळ्या तुम्ही म्हणजे पूर्ण न चुकवता घेत राहा, एवढंच मी तुम्हाला इथे सांगतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.